गरजवंत मराठा आहे. आमचा जो लढा आहे तो सरकार बरोबर आहे आणि आम्ही कायद्याने आरक्षण घेऊन येणार. जे आम्हाला सांगतायत की आरक्षणाचं असं होणार, तसं होणार, त्यांनी स्वतःची काळजी करावी, आमची काळजी करू नका. आमच्यासाठी आमचा ओबीसी बांधव अठरा पगारसाठी आमचा पूर्ण, आम्ही इथून जायच्या आधी आमची व्यवस्था करून ठेवलेली आहे. त्यामुळे कुणी आमची काळजी करू नका. मराठा जाणार आणि हक्काचं आरक्षण घेऊन येणार. एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे कोण म्हणतं देत नाही? आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? आम्ही निघालो, तुम्ही पण या.
काय काय सांगाल तरी या या ठिकाणी अ- अ- अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद सध्या मिळतो आहे आणि इकडे ज्या मंडळी येतात त्यांच्या त्यांच्या सोयीसाठी तुम्ही काय काय व्यवस्था केली?
आम्ही त्यांच्यासाठी चहा, पाणी, नाश्ताची सोय केलेली आहे आणि मा- ते लोक पण इतकं शांततेत व्यवस्थित येतात आणि व्यवस्थित जातात आहे. काही दंगा नाही, काही नाही.
मेडिसिन सुद्धा आहे, मेडिसिनची सुद्धा सोय केलेली आहे.
मेडिसिन पण
प्रशासकीय व्यवस्था तुम्हाला मिळाली का?
नाही नाही, आम्ही आमच्या ह्याच्यावर केलंय सगळं.
म्हणजे मराठी सक्षम आहेत का?
Yes, आम्ही सक्षम आहे. आम्हाला गरज नाही कोणाची. का आमच्यासाठी आमचा ओबीसी बांधव पण आहे आणि आम्ही मराठे त्याच्यासाठी सक्षम आहोत. आम्हाला कोणाचीही गरज नाही, कारण की आमचे बांधव आमच्यासाठी आहेत. आम्ही जाणार आणि स्वतःचं आरक्षण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आमचा मराठा बांधव आमच्या बांधवांसाठी येणाऱ्या सगळं, म्हणजे शिदोरीपासून, पाण्यापासून, चहा, कॉफी तक सगळं आम्ही व्यवस्था केलेली आहे. कुठ- कोणताही बांधव, इवन मनोज जरांगे दादा यांनाही कुठेही एक केसालाही धक्का नाही लागणार याची पूर्ण आमच्या सकल मराठा परिवाराने व्यवस्था केलेली आहे.
आमचा लढा हा कुठल्याही समाजाविरोध नाहीये, आमच्या हक्कासाठी आहे, त्यासाठी आम्ही लढतो.
काय सांगाल दादा? कश-